ना धरणे एक दांडा एक मांडानी भक्ती जनाबाई वो। बायवंतनी पवापती न राजे मरकाव कोना ना मोर बंदा शंभू दादा ना माल बंदे वो। बहीजना धरणेला मडी मशाननी मेरडी न राजे शिनबाई शिकोतर मरी राणी दीन राज बाई मन काठूक्या घराणा नमजारे वो। चालो चालो वड गोटी चव्हाण चालो चांदनी ना दांडा नमजार भाई। बाप जादानी दीन बाई जमना पगनी कुर्बानी दये वो कुरसांगन गाले बाई वो। चाल जव काठूक्या घरानानी पवापती मर शंभू दादानो मालबंदी तू। एक रात मतीन भगत वकारो दयल्या नादारी ना पल्ल उभो बनेल्या भाई यो तो मवाई। नादारी ना पल्ल पर उभो बनो दादा यो तो। बै मर शंभू दादानो नादारी नो पकार वतोल्या। हटा टाके गट्या टाके गाम गाम जाये देश देश जाये वो। यवो शंभू काठूक्यो वतो दादा नादारी नो परसंग वतोल्या। हट्या टाकतो जाये गट्या टाकतो जाये दादा गाम गाम जाये देश देश चाली जाये। पैसा न करता बाई पेट नाचा न करता बाल बच्चा न करता जायो मारे दादा वो। बाई बन डाया डिकरानो इस्तार वतो दादा। नौका घरनी वस्ती वती ना नौका घरनी चोपडी नौका घरनी पागडीनी दीवतीला मरी ब्रह्मचारी कालंकावो। बाई बन डाया डिगरावन एक विचार करो एक सल्लो करो भाई। बाप जादा घराना निधीन पाच पान नो इळो धनुचे येवती पवापती न महापूजानो युगुम पर उभो करनु छे वो। नौका घरना तांडा घर घर ना दार दार नो पायो लगाडा न लागी जातो र्यो। बैजना धरलेल्या जना धरले येवता पावागडना भुजा मरी देवे।
घर घर दार दार नो पायो लगाडोल्या नौका घरना तांडावने. बैजना धरलेल्या महापूजाना युग पर येवती कालंकानो उभो करी दये. नादारीनो परसंग तोल्या बाई मर शंभू काटोक्यानो. मर शंभू दादा न बाई खबर पडी दादाजीना धरणे. मारा बी पैसा न पायो लागी जास बाप जादा घराना निकालंकाने. येवती कालंका मरच्या चोकरा पर बरकरार रस. यव उद्योग वतो मर शंभू दादा न भाई. बैजना धरलेल्या पाटेल कपडा तुटेल रजी बाई अंग परदारे दादाजीना धरणे. गजलिया बाल घरे जिना धरणे मरो शंभू काटोक्यो वो. हट्या टाकी र्यो घट्या टाकी र्यो गाम गाम देश जाई र्यो वो. बाप जादानी दीन पाया न करता बाई ब पैसा न पायो लागी जातो रस. नौका घरना तांडा न पायो गोयो बनी जातो यो. पण मर शंभू दादो बाई गाम सोडी न देश नाम जार चाली जायलो. ब पैसा न करता बाई जिना दडे वो. नौका घरना तांडा बोले दादा बैजना धरलेल्या दडे वो. येऊ तो शंभू काटोक्यो क्यारू ना भो पैसा लावसे. क्यारू ना येवती पवापती महापूजा परी उभी रसे वो. येवती पवापती न बाई महापूजा पर उभी करी तारस बाई नौका घरना तांडा. बाई मरो शंभू काटोक्यो पेटनो चिमटो दैर्यो. पेटन पाट बांधी र्यो दादा बाप जादा निधी न करता वो. ब पैसा न पायो लईन जाई र्यो जिना धरणे. ती बाग भाई जिना धरणे येवती कालंका महापूजा पर उभी बनेली. गाम गाम ना लोग याई शंभू काटोक्यान विचारान लागे. तरी बाप जादा घराना नि पवापती दादा महापूजा खाईन यकी लाल बनी चाली. त्याग वैराग करान लागो मर शंभू काटोक्यो. काव देवी नौका घरना तांडावन मन टाकीने महापूजा काही जाता र्याना देवे.
तू भी मन वैटीन महापूजा काही चाली. मारी तर क्रिया लागी नाही, मर बाल बच्चानी बी क्रिया लागा ददी नाही नावो. मर बाल बच्चानी किंमत न रयम लागी नाही ना देवी. किम महापूजा काही न यकी लाल बनी वो, किमतून क्रिया याई नाही ना मरे देवी. करा मोती ना बदावना कर जवो मरी बाय वंचनी पवापती तू. अन मर शंभू दादा नु काव कोणानु माल बंदी वो. बहिजना जळलेल्या त्याग वैर्या करू नको रे वो. त्याग वैर्याग करजो नकोल्या कोयदन बाई येवती दी वैट नारी नाही ना वो. फुल यादरी लजव देवी करा मोती ना वदाव ना करी लजो तू. बही चांदनी ना दांडा ना दरम पडेला, रुईना दांडा ना दरम पडेला वो. बहीजना दळणे याज बोलना तोल करती चालती रजो. पावागड पर मेला बरेला मरी बंसी परा मंदी देवी तू. वो किल्ला कोट डेरानी कगदडी कवा यातना घुमताना मजार रमना करे. चारा कन कबर पाडे चारा कन निवाये. बैजना धरणेल्या मरियेल मांडोनी नायकने मरी शिकोतरे वो. दुधंब्या पट्टा कंबर न लपते दादा. सात समुंदरे जंबू बेट मैर्या गन्ना मजारे. सोनबा देऊळ पर नायक बजाडे. पिछाडी न मोर बंदा वाटका वाटका लय न करतो चाल जोल्या भाई. दरा दरा डाना मजार गायनी गाबला टाळी दजोरे. यवा तो चाल सोड जो मांडो बार ना मजारे. मालपुऱ्या घराना दीना राज लगाडू दादा वो. माघरणी घई तोडवा नानी मेरडी ना राज लगाडू. मरी कुठी यार नायकने मालपुऱ्या घराना न मजारी.
कुडियार नायक बजाले मालपुऱ्या घरना मजार. अरे बाई मरी किल्ला कोट डेरानी कगदडी मरया गाडी ना मोर बंदा पिचाडी ना नवा नाल बंदी. चालो चालो मर राजा जीवनियो चालो चांदनी ना दांडा ना मजारी. धर्मना कामन टेक बरान चालो दादा वो. काय गोंगडी ना यशान ना धर्म लाकेला ते जमना पगनी कुर्बानी दवू करा मोती ना वदावना करू कुर सांगन घाली लवू. काब तोड बांधानी मेरडी राजा जीवनी आणि मेरडी होतू. अरे बैजना धरणील्या बतापाना राजता राजना वतरी वडी जेटी मोठी पायरी नि येवती है तरी भुजना भुज लगाडणारी मरी मा घरनी गई. बाई मरी भुजना भुज लगाडणारी वडी जेटी मोठी पायरी नी गईचे दादा. पश्चिम राजे करूल्या मार पुऱ्या घरा नानी दैली परी मै तोड भांडा आणि मेरडी मशा घरटे गडी निदेरे. आज मरी येवता महिला गणा उचा दादा मर राजा जीवनिया. भैची बुडी का पिर्यो चिबडी ना तोरण बांधी रेव ना बाये वो. आताड्या काढी रेव आतड्याने गेंद माया मरी मेरडी ना गयाम सोडी रेव मर जीवनियो. वो नेत्र काढी दौल्या नेतरनी ज्योत लगाडू मरी मेरडीने. मरी दियळासन सोडे कळासन विळाये मसंडी जाय मसंडी ना मजार राहत करेल्या बैजना धरलेल्या बुधभूतावन्य कौल बजार भरेल्या येवती मेरडी. बुधभूतावन्य कौल बजार भरेल्या बुजर वरे मरी मेरडी. भैसर भंगीनी कोपडी ताबा मलये बैयवा कौशा हलवताल्या मरी तोड बांधानी मेरडी ना दादा. पण सू करू दादा राजा जीवनिया याज चांदनी ना दांडा ना मजार. आज येवती मेरडी न एकली नो बटानो टाइम यावो मरी मेरडी नो गयो खुनो पडो दादा मरा धर्म ना कामला परी. 9 लक्ष चांदनी चांदनी पडेली चांदनी ना दांडा रोपण बनेलाचे.
बाई दादा मरी भुज कुनी पडी दादा, धर्मना कामला परी. की म वकारो दवल्या भाई. मरी भुजना भुज लगाडणारी होई मन डोयान दिखती नाही मरा धर्मना कामना मजार. मरी एकलानी एकली वाट पडेली चांदनीना दांडाना मजार. मरी ती मरी एकलानी एकली वाट पर हुबी बनेली. जर मरी गई रही जाती दादा, म बी गैया मग युगाली लती. मरा जोड तोडना रमना मरा मालपुऱ्या घरानानी निशान लगाडी दती वो. पण याज मरो गयो खुनो पडोल्या मर चांदनीना दांडाना मजारी. जे बी जाऊ दादा ते मन एकलीन बठानो टाइम यावसे वो. येवती गई मरी भुजन उभी रहती नाही ना दादा. जे बी जाऊ गाम गाम जाऊ, देश देश जाऊ, मांडो बार म मरी मेट मेरडीनो एकलीनो बठानो टाइम रस दादा. पण मर राजा जीवनिया धर्म सांडतो नैल्या मरी मेरडीनो दादा. अहो मेरडी जतपर्यंत जीव म जीव छ वो, तत्पर्यंत तर धर्म सांडा दनारो नाही ना मये. जतपर्यंत मरो जीव म जीव छे, व तत्पर्यंत तर धर्म सांडनारो नाही मैला गणना उचावो. जरी मन एकलानो बटानो टाइम रस, पण म धर्म धरीन चालू चांदनीना दांडाना मजारी वो. मरी मेरडीनो बी बरो खवतोल्या मर राजा जीवनिया परे. राजा जीवनिया तरा करकी भक्ती कोण करनारो नैल्या. जतपर्यंत कंठ पुराग जीव येवतो नाही तारो, तत्पर्यंत तरी सुटका बना दादनारी नैल्या. तरी सुटका तानारी नाही मरा येवता महिला गणना उचावो. आहो माडे मरा येत पगना दांडा तकी जासे, मोळाना दात पडी जास, मरा माथाना बाल भुर भुर उडी जासे वो. की म याऊ म तरी भक्तीना महिला गणना उचा. अरे राजा जीवनिया तू मन नेटी नेमनी भक्ती बराबरे लई चालो. खमाय करजो बाई म कोई दन मरी मेरडीनी कैनी वंडाली न जातो नाही दादा. मरी दीनो धर्म म धरीन चाली र्यो. म धर्म वंडालतो नैल्या. कोई दन मरी मेरडीनी कैनी वंडाली न जातो नैल्या.
जे बी दन चाली जाईस ते दन मरी मेरडी मन पायरी न भर करील ते. पण मर राज जीवनियो बाई धर्म सोडतो नाही ना दादा वो. करा मोती नाव दावना करजो देवी चांदनी ना दांडा ना मजारे. मरी मशागड टेकडीनी देवे हो यवा कौशाल मरी मेरडी ना दादा. बै चांदनी ना दांडा ना मजार बै करा मोती नाव दावना करजो ना बै मरी मालपुऱ्या घरानानी मेरडी. बाल बाल म रमाडी र्यो देवी रोम रोम म रमाडी र्यो राज जुनियो. फूल यातर जो फूल पांगर जो मै मला फुल रमना करील जो देवे. बैजना धरलेल्या कवायात घुमताना मजार रमना करील जो तू. दव्य दाबलो यम बड लैल जो देवे वो तू. भै मर पिचाडी ना मोर बंदा तू. वाटका वाटका लैन करतो चाल जो मर दिले मोर बंदा तू.